साजरा कसा करायचा? आम्ही घरी दोन तीन दिवस बसलो की आपल्याला वाढदिवस करायचा तर साजरा कसा करायचा. मग कोणी म्हणाला असं करू की आपण कुठेतरी फिरायला जाऊ एक दोन तीन दिवस. मग ह्या आमचं ठरलं की धुरळा झाल्यावर दुसऱ्या दिवशी जायचं फिरायला. सर्व आमचा परिवार, मग काही पाहुणे रावळे त्यांना बोलवायचं एका ठिकाणी. मग एक दोन तीन दिवस कुठेतरी थांबायचं आणि वाढदिवस साजरा करायचा. पण आम्ही सगळेच मग दोन तीन दिवस हा विचार केला की आपल्याला काय करायचं. मग धनराजनी काहीतरी आमच्या कल्पना मांडली की नाही बाबा, असं असं आपण हा एक उपक्रम करू की आपण आपल्या शाळेच्या मुलांना, विद्यार्थ्या विद्यार्थिनीला हा आपण पिक्चर छावा जो पिक्चर आहे आज महाराष्ट्रात गाजतो, पूर्ण भारतात गाजतो. आणि त्याच्यात त्या छावा पिक्चर मध्ये आपण पाहतो की जे संभाजी राजाने जे पराक्रम केलेले आहेत त्यांना धर्म बदलायचं औरंगजेबाने सांगितलं, पण त्या आपल्या संभाजी राजांनी काही धर्म बदलला नाही. त्यांना बऱ्याचशा शिक्षा दिल्या. शिक्षा दिल्या म्हणजे त्यांचे नख काढले, त्यांचे डोळे काढले, त्यांना गरम सळ्यांनी त्यांच्या अंगावर चटके दिले, पण त्यांनी आपला धर्म बदलला नाही. असा हा चित्रपट आहे. पण मी हा थोडक्यात सांगितलं चित्रपटाचं. पण काही आपण मग माझ्या वडिलापासून असल, माझी आई असल, आणि आम्ही माझ्या आई वडिलांनी जे मला बाळकडू पाजलेलं आहे की आपण काही समाजाचं दे देणं असतो, त्या समाजात आपण काही द्यायचं असतं, हे माझ्या वडिलांनी मला घरी बाळकडू दिलेलं आहे. पण आपण काही समाजाचं देणं असतो, पण समाजाला आपण काही चांगल्या गोष्टी दाखवाव्यात आणि समाजाला काही चांगलं दिशा द्याव्या असं आमचे वडील नेहमी म्हणायचे. पण त्या आम्ही वडिलाच्या पावलावर पाऊल तर टाकू शकत नाही, पण एक खारीचा वाटा तरी आम्ही उचलू शकतो असं आमच्या आमच्या वडिलांनी आम्हाला लहानपणापासून हे शिक्षण दिलेलं आहे. मी विद्यार्थी असेल, माझे सर्व मित्र असतील, सर्व पदाधिकारी असतील यांना मी सर्वांना या वाढदिवसानिमित्त जे आले त्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांनी आपला अमूल्य वेळ काढून इथं आलात आणि आम्हाला देखील भैयांनी निमंत्रण दिलंय, आम्ही देखील उपस्थित राहिलो. खऱ्या अर्थाने भैयांनी आता आपल्या परिवारातलं मनोगत व्यक्त करताना आपल्या या घरात या बाळाचा प्रथम वाढदिवस आपण कशा पद्धतीने साजरा करायचा ह्याची चर्चा घरात चालू असताना घरातल्यांनी जो निर्णय घेतला की आपण कुठं फिरायला वगैरे न जाता समाजामध्ये जे देणं आहे, समाजाला जी दिशा द्यायची आहे, ह्या दिशा देण्यासाठी या वाढदिवसाच्या माध्यमातून एक माध्यमाच्या रूपातून आपण सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेल्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या या छावा चित्रपटाचं आपण सगळ्या विद्यार्थ्यांना दाखवणं गरजेचं आहे आणि त्यांनी ते दाखवायचा निर्णय घेतला. सर्वप्रथम मी बाळाला तर वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतोच, परंतु जो हा एक ऐतिहासिक निर्णय जो भैया आपण घेतला, आपल्या परिवाराने घेतला, त्याचप्रमाणे बाळाला शुभेच्छा देत असताना मी पूर्ण तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे पुन्हा एकदा आभार मानतो. तुमचे करावे तेवढे कौतुक आहे कमी आहे, कारण तुम्ही घेतलेला हा निर्णय हा दिशा ठरवणारा आहे. ह्या तीन तासाच्या दोन अडीच तासाच्या पिक्चर मधून कोणी ना कोणी काही ना काही बोध घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण की हा पिक्चर खरोखर बोध घेण्याजोगाच आहे. मी पुन्हा एकदा बाळाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
आम्हा सर्व मान्यवरांना इथे बोलवलं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की प्रल्हाद काकांच्या पावलावर पाऊल ठेवून ज्या पद्धतीने त्यांनी हा वाढदिवस साजरा करायचा ठरवलं त्याबद्दल खचितच त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. जास्त वेळ न घेता सर्व मान्यवरांच्या संमतीने मी आता विनंती अशी करतो की आपले बालबांधव खूप वेळची इथे बसलेले आहेत, तर कृपया त्यांच्या उत्कंठेला आणखी जास्त वेळ न लावता पिक्चर चालू करावा ही मी विनंती करतो. धन्यवाद.
नंतर त्या नगरीमध्ये दुसरं कोणी जास्त बोलू नये हा संकेत सगळ्यांनी पाळला पाहिजे. मी यासाठी इथं उठून आलो की दोन तीन जणांचं अभिनंदन करणं ही अत्यावश्यक गोष्ट आहे. एक गोष्ट म्हणजे या बाळाची आजी आत्ताच ज्या संस्थेवर आम्ही काम करतो, माझ्याबरोबर ताई पण काम करतात, त्यांची संस्थेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यामुळं मी ज्योती भाभींचं या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आज इथं उभा आहे. दुसरं म्हणजे त्याच्या आई वडील आणि त्याचे आजोबा आणि आजी यांनी सगळ्यांनी मिळून छावा हा चित्रपट दाखवायचा असं ठरवलं. खरं पाहिलं तर जुन्या काळी छत्रपती शिवाजी महाराज घडले कसे असं जर विचारलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या मातोश्रींनी जे धडे दिले त्या धडेतून ते घडले असा सगळ्यांना सांगितलं जातं. तसंच प्रत्येक महान व्यक्तीचा इतिहास घ्या, त्याच्या आई वडिलांनी जे संस्कार दिले त्या पद्धतीने ते घडतात. मी या दोन्ही माता आणि त्याच्या आईचं अभिनंदन विशेष करून करतो की वाढदिवसाच्या पहिल्याच वाढदिवसाला त्याला संभाजी महाराजाचे संस्कार तुझ्यावर हो ही इच्छा बाळगून या दोन्ही आई वडिलांनी त्याच्या आई वडिलांनी हा वाढदिवस असा साजरा केला, त्याबद्दल खरोखरीच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि आजोबांचं तर अंबड तालुका सगळ्यात ओळखतो की आजोबांनी मनात एखादी गोष्ट घेतली की ते नक्की करतात. मी आजोबांना विनंती करतो की याच्या पुढचा छत्रपती संभाजी महाराजाचे गुण असलेला विद्या मुलगा घडवण्याचं काम, नातू घडवण्याचं काम आता दीपक भैया तुमच्यावर आहे. त्यामुळे तुमची जबाबदारी सगळ्यात मोठी या ठिकाणी वाढलेली आहे. आणि केदार भाऊंना मी विनंती विशेष करून आभार व्यक्त करतो केदार भाऊंचे पण, की त्यांनी ह्या शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आवर्जून या ठिकाणी बोलवून घेतलं. सर्व विद्यार्थी या ठिकाणी आले आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आज या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
कार्यक्रमाची एक परिपाटी असती, त्याच्यामुळं अध्यक्षीय समारोप करायला आपल्या सगळ्यासमोर उपस्थित आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचं एक नवं चैतन्य निर्माण करणारे धर्मवीर संभाजी महाराज यांचा चरित्रपट आता सगळीकडे गाजतोय आणि सुदैवानं सगळ्या विद्यार्थ्यांना आज वाढदिवसाच्या निमित्तानं हे पाहायला मिळतं. आपल्या सगळ्यांना आणि व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवरांना ठाकूर परिवाराचा हिंदुत्ववाद, सामाजिक काम हे सगळं माहीतच आहे आणि या परिवाराचा नवा मावळा स्पर्श आता आपल्या सगळ्या सोबत आजच्या या चित्रपटापासून सामाजिक जीवनात खऱ्या अर्थानं दाखल झालेला आहे. आणि त्याच्यामुळं एक तर त्याच्या वाढदिवसाच्या आणि ह्या सगळ्या सामाजिक जीवनात सहभागी होण्याच्या क्षणाच्याही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
संयोजकांनी मला बोलवलं, सन्मान केला, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभारही मानतो. सगळ्याच वक्त्यांनी सांगितलंय कार्यक्रम म्हणजे चित्रपट बघायचाच आहे, वेळही भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळं मी आता सगळ्यांच्या वतीनं आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप झाला असं जाहीर करतो. आणि आता लवकरच आपण सगळेजण चित्रपटामधून एक प्रेरणा घेऊन सगळेजण एकूण जाऊ अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
जमलेले सर्व पालक, विद्यार्थी आणि आदरणीय सगळे, आपण माझ्या वडिलांच्या विनंतीला मान देऊन आजच्या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. वेळाअभावी सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही, त्यासाठी क्षमस्व. लवकर आपण चित्रपट चालू करू. धन्यवाद.